आषाढी वारीच्या निमित्ताने भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी आता व्हीआयपी दर्शन बंद करण्यात आले आहे. घटनात्मक पदावरील केवळ एका व्यक्तीस थेट प्रवेश आहे. असे असताना खासदार संदिपान भुमरे यांनी आपल्या 25 ते 30 कार्यकर्त्यांसह मंदिरात घुसखोरी केली आहे. यावेळी पोलीस आणि खासदार यांच्यामध्ये काही काळ व्हीआयपी दर्शन आणि घुसखोरी याबाबत वाद झाले. मात्र तरीही खासदार भुमरे यांनी कार्यकर्त्यांना घेऊन थेट विठ्ठल मंदिरात शिरकाव केला. परिणामी दर्शन रांगेतील भाविकांनी घुसखोरी आणि व्हीआयपी दर्शनबाबत संताप व्यक्त केला.
चा सोहळा सुरू झालेला आहे. आपण दर्शनाला आला आहे. आता आपण VIP दर्शन आपण दर्शन घेत असताना काही बऱ्याच कार्यकर्त्यांना आत सोडलं. दर्शन रांगेत बरेच भाविक तासनतास थांबलेले आहेत. आपल्याला आरोप होतोय की आपण ठीक आहे, आपण VIP दर्शन घेतलं, पण आपल्यासोबत कार्यकर्त्यांना नेणं अपेक्षित नव्हतं.
माझ्यासोबत कोणीही कार्यकर्ते नाही, मी स्वतः आलेलो आहे. मी आज दर्शनाला गेलो, दर्शनाला मी नेहमीच येतो, पण आता काही काही आत घुसतात, ते भाविकच होते, वारकरीच होते. असं काही नाही की माझ्यासोबत कार्यकर्ते आलेले, जे काही आले असतील ते सगळे वारकरी होते. असं मी माझ्यासोबत काही कोणाला आणलेलं नाही, कोणत्या वारकऱ्याला त्रास होईल असं काही काम केलेलं नाही आपण. मी सुद्धा रांगेत उभा राहूनच दर्शन घेतलेलं आहे.
मनोज जरांगे यांनी परत एकदा मराठवाड्यामध्ये झंझावात सुरू केला, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. काय फटका अजून या विधानसभेला बसू शकतो का?
मला एक सांगायचं आहे की मनोज जरांगे पाटलाच्या जे काही मागण्या आहेत त्याच्याविषयी सरकार सकारात्मक आहे. अजून निवडणुकीला 2-2.5 महिने बाकी आहे आणि कालच बैठक मला वाटतं शासनाने घेतली आणि त्याच्या बाबतीत मला वाटतं सकारात्मक निर्णय होईल असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला चांगला फायदा झाला, मात्र भाजपला बराच तोटा यामध्ये पाहायला मिळाला. म्हणजे हा आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका होता म्हणायचं?
नाही, मला एक सांगायचं आहे की लोकसभेचा विषय वेगळा होता. तुम्हाला माहिती आहे कसे गणित संविधानाचा विषय असेल, हे अनेक विषय त्यांनी चर्चा केली. याच्याबद्दल थोडंफार महाविकास आघाडीला फायदा झाला, पण तो विधानसभेला फायदा होणार नाही.
सगळी सोयरीच्या.